मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. आपल्या फार्मवरती एखादा नवीन कस्टमर आला तर आल्या आल्या तो काय बघतोय की त्या प्राण्याच्या शरीरावरती चमक कशी आहे किंवा त्याचा देखावापणा पहिल्यांदा बघतो आणि त्याच्यानंतर मग त्याचं जे स्ट्रक्चर आहे, लांबी रुंदी बघतो. तर मित्रांनो, हा देखावापणा जर चांगला दिसायचा असेल तर शेळ्यांच्या शरीरावरती जे स्किन इन्फेक्शन आहे किंवा जे केस गळती आहे तर ते थांबवणं खूप महत्वाचं आहे. शेळीपालन व्यवसायामध्ये केस गळती हा गंभीर समस्या आहे, गंभीर आजार आहे. कारण प्राणी तुमचा खूप स्ट्रॉंग आहे, लांबी रुंदीला प्राणी चांगला आहे, पण त्याचं देखावापणा जर कमी असेल, म्हणजे केस गळलेले आहे, चकाकी कमी आहे किंवा अशी रखरखीत त्वचा आहे, तर अशा प्रकारचं जर प्राणी असेल तर तो कस्टमर जो आहे तर कमी पैशामध्ये त्या प्राण्याची खरेदी करणार आहे किंवा तो प्राणी घेणार नाही. तर आपल्याला चांगला नफा मिळवायचा असेल, प्राणी चांगला दिसायचा असेल आणि ही केस गळतीची समस्या थांबवायची असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण आपण ह्या व्हिडिओमध्ये केस गळती कशामुळे होते, केस गळती होऊ नये म्हणून काय उपाययोजना करायला पाहिजे याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर पहिल्यांदा आपण बघूया की केस गळती कोणकोणत्या कारणामुळे होते. तर केस गळती जे होते सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे तर ते म्हणजे बाह्य परजीवी. बाह्य परजीवी म्हणजे काय, उवा, पिसा, गोचिड ह्याच्यामुळं जे आहे तर केस गळती जास्त प्रमाणात होत असते. केस गळणे, उवा, पिसा, गोचडामुळे काय होतं, केस गळणे, अशक्तपणा होणे, रखरखीत त्वचा होणे, खवले पडणे, त्याच्यानंतर प्राणी अशक्त होणे, अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात. या बाह्य परजीवीमध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम कोणत्या परजीवीचा होतो तर ते म्हणजे काय, त्याच्यामधलं पहिली परजीवी म्हणजे काय, माइट्स. माइट्स काय करतात, शेळ्याच्या शरीरावरती गेल्यानंतर ते शेळ्याच्या त्वचेला होल पाडतात. म्हणजे ते रक्त शोषण्यासाठी त्वचेला होल पाडतात आणि होल पाडल्यानंतर काय होतं की थोडासा द्रव्य बाहेर बाहेर येतो. त्याच्यामुळे काय होतं की त्वचेवरती जखम तयार होते आणि जखम तयार झाल्यानंतर मग ते काय केस गळणे आहे, अशक्तपणा आहे, विकनेस आहे, रखरखीत त्वचा आहे, चकाकी कमी होणे, त्वचेचे जे गंभीर आजार आहेत तर ते आजार होतात. हे माइट्स हे शेळ्याच्या पूर्ण शरीरावरती पसरू शकते. जसे की लहान करडं आहेत किंवा जे भाकड शेळ्या आहेत, ज्या प्राण्यांमध्ये रोगप्रतिकार शक्ती कमी आहे अशा प्राण्यांवरती माइट्स हे जास्त प्रमाणात अटॅक करतात. जसे की भाकड शेळी आहे आणि त्या शेळीची वेल्यानंतर रोगप्रतिकार शक्ती कमी होते, अशा वेळेस माइट्सचा अटॅक झाल्यानंतर त्या शेळ्या कधी कधी असं दिसून आले की त्या शेळ्या पुन्हा लवकर माझावरती येत नाहीत. म्हणजे त्याचं बेसिक गोष्ट बघितल्या तर ते माइट्स काय करतात की रक्त शोषतात आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये विकनेस, अशक्तपणा येतो आणि त्याच्यामुळे त्या लवकर माझावरती येत नाहीत. हे एक कारण आहे तर ते म्हणजे केस गळण्याचं कुठलं माइट्स.
त्याच्यानंतरचं 2 नंबरचं जे कारण आहे केस गळतीसाठी बाह्य परजीवीमधलं 2 नंबरची जी परजीवी आहे तर ती म्हणजे उवा. उवा हा पंख नसलेला एक जीवाणू आहे, कीटक आहे, पण तो शेळ्यांच्या पूर्ण शरीरावरती पसरू शकतो आणि त्याच्या शरीराच्या शरीरावरती गेल्यानंतर ते चावतात. त्या उवामध्ये 2 प्रकार पडतात, एक म्हणजे चावणारी उवा आणि दुसरं म्हणजे रक्त शोषणारी उवा. म्हणजे कधी कधी आपण असं बघतोय की प्राणी असं स्थिर आहे, थांबलेला आहे आणि अचानक त्याला काहीतरी चावतो आणि तो असं बेचैन होतो, ओरडतो, तो स्वतः स्वतःच्या शरीराला चावण्याचा प्रयत्न करतो. तर ते म्हणजे कशामुळं? उवामुळं. ह्या चावणाऱ्या उवामुळं तो प्राणी एकदम असा बेचैन होतो. ह्या उवामुळे हे केस गळतात, अशक्तपणा होतो, बेचैनपणा आहे, त्याच्यानंतर एकदम चावल्यामुळं प्राण्याला त्रासही होऊ शकतो. म्हणजे केस गळतीचं 2 नंबरचं जे कारण आहे तर ते म्हणजे उवा आहे. हे आपण बाह्य परजीवी बघितले. त्याच्यानंतरचं कारण आपण जे बघणार आहे तर ते म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळं शेळ्यांचे केस गळती होते. बॅक्टेरियल इन्फेक्शन कशामुळे होते? हे बॅक्टेरियल इन्फेक्शन जे आहे ते हे बाह्य परजीवीमुळेच बॅक्टेरियल इन्फेक्शन होते. कारण शेळ्यांची सेबेसियस त्वचा असते आणि त्या त्वचेला कुठेतरी क्रॅक गेला किंवा म्हणजे क्रॅक गेला म्हणजे काय असतं की उवा, पिसा, गोचड हे होल पाडतात, स्किनला जे होल पाडतात आणि त्याच्यामुळे काय होतं की त्वचा क्रॅक होते आणि त्याच्यामधून काय होतं की बॅक्टेरियल जे जीवाणू आहेत ना तर शेळ्यांच्या शरीरामध्ये प्रवेश करतात. हे केस गळतीचं कारणीभूत असलेलं एक जीवाणू म्हणजे डर्माटोफिलस कॉंग्लेलेसिस ह्या बुरशीजन्य गुणधर्मामुळे होऊ शकतो. ही जी जीवाणू आहे तर फिलामेंट सारख्या फांद्यासारखे विस्तृत वसाहती तयार करू शकते आणि त्याच्यामुळे शेळ्यांच्या केसाच्या तळाशी कॉन्क्रीन्स आणि स्फुरदपणा येतो. त्याच्यामुळे त्वचेचा रंग हा तपकिरी होणे, त्याच्यामुळे केस गळणे हा प्रॉब्लेम दिसून येतो. केस गळतीसाठी 4 नंबरचं जे कारण जे आहे बुरशीजन्य संसर्गामुळे केस गळती होऊ शकते. बुरशीजन्य संसर्ग हा कशामुळे होतो? जास्त टाइम ओलं वातावरण झालं म्हणजे पावसाळ्यात कंटिन्यू पाऊस आहे किंवा शेळ्यांच्या केसाला ओलसरपणा कॉन्टॅक्ट झाल्यामुळं हा बुरशीजन्य आजार होऊ शकतो. हा बुरशीजन्य आजार हा कोणत्या शेळ्यांना होतो? ज्या शेळ्यांचे जे इन्फेक्शन, स्किन इन्फेक्शन जास्त प्रमाणात झालेलं आहे त्या शेळ्यांना हा बुरशीजन्य संसर्ग जास्त प्रमाणात दिसून येऊ शकतो. त्याच्यामुळं केस गळणे किंवा चट्टे चट्टे पडणे हा प्रॉब्लेम दिसून येऊ शकतो. त्याच्यानंतर 5 नंबरचं जे कारण आहे केस गळण्यासाठी तर ते म्हणजे चांगल्या दर्जाचं चारा, खुराक किंवा जी खनिजांची कमतरता शेळ्यांमध्ये दिसून येणं.
तर त्यासाठी पहिलं काम तुमचं म्हणजे काय, पौष्टिक दर्जाचा तुम्ही चारा देणं गरजेचं आहे. जसं की ओला चारा आहे, सुका चारा आहे, काही खुराक आहे, एक स्टँडर्ड बॅलन्स केलेला चारा देणं गरजेचं आहे. शेळ्यांच्या त्याच्यासोबत तुम्ही खनिज म्हणजे मिनरल मिक्सचरही देणं गरजेचं आहे. स्पेशली तांबे आहे, सेलेनियम आहे, त्याच्यानंतर झिंक आहे, व्हिटॅमिन ए आहे, ह्या सगळ्याच्या कमतरतेमुळे केस गळती होऊ शकते. तर त्यासाठी मिनरल मिक्सचर हे खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. 5 नंबरचं कारण जे आहे केस गळतीचं, तर ते म्हणजे काय, शरीरावरती ताण असणं, जसं की शारीरिक आहे, मानसिक आहे किंवा हार्मोन्स इनबॅलन्स होणं, ह्याच्यामुळेही शेळ्यांचे केस गळू शकतात. शरीरावरती ताण कधी येतो, एकतर आजार असणं किंवा जागा चेंज करणं, नवीन प्राण्यामध्ये नेणं, प्रवासाचा ट्रेस आहे, लहान कारणांना म्हणजे दूध तोडणं, ही म्हणजे अशा प्रकारचे जे ट्रेस आहेत ह्याच्यामुळे केस गळू शकतात. तर हे आपण कारण बघितले की कशामुळे केस गळतात. तर हे केस गळण्याचं अजूनही म्हणजे कारण म्हणजे वातावरणातील बदल आहे, ह्याच्यामुळे हे केस गळू शकतात. तर मित्रांनो, हे आपण कारण बघितलेले आहेत तर केस गळतीचे. पुढे आता आपण बघणार आहे तर केस गळतीवरती आपण काय उपाययोजना करायला पाहिजे. तर त्यातलं पहिलं उपाययोजना जी आहे तर ती म्हणजे काय, त्या शेळ्यांना पौष्टिक चारा खुराक देणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी जे विटॅमिन्स, मिनरल जे किंवा शरीराला जी लागणारी घटकाची जी कमतरता आहे तर ती चाऱ्यामधून भरून निघायला पाहिजे. आणि चारा खुराक जर आपण चांगल्या लेवलचा दिला, स्ट्रॉंग दिला, तर आपल्याला काय होतंय की पुढच्या ज्या क्रिया आहेत तर ते व्यवस्थित होतात. म्हणजे केस गळती म्हणा किंवा शरीराची जी पचनक्रिया वगैरे काय जे आहे, वजन वाढ, ह्या गोष्टी ज्या आहेत ना ते व्यवस्थित होतात. तर पहिलं कारण काय, तर चांगला पौष्टिक चारा खुराक द्या. फक्त एकच वाला चारा देऊ नका, फक्त एकच खुराक देऊ नका, खुराकातला घटक सगळं मिक्स करून द्या. आपण खुराक कसा करायचा त्याच्याविषयी माहिती दिलेली चॅनलवरती आहे, किंवा ओला चारा कोणता द्यायचा त्याच्याविषयी पण माहिती दिलेली आहे. तर पौष्टिक चारा द्या तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. तर 2 नंबरचं जे कारण आता आपण किंवा उपाययोजना बघणार आहे तर ती म्हणजे काय, तर त्या प्राण्यांच्या शरीरामध्ये जी काही घटकाची कमतरता आहे, म्हणजे काय झिंक आहे, सेलेनियम आहे, मॅग्नीज आहे, ह्याच्यामुळे केस गळती होते. तर त्यासाठी तुम्ही मिनरल मिक्सचर देणं गरजेचं आहे. तर मिनरल मिक्सचर कोणत्याही कंपनीचं द्या, मी कोणत्या कंपनीचं प्रमोशन करत नाही वगैरे, पण कोणत्याही कंपनीचं मिनरल मिक्सचर घ्या आणि मिनरल मिक्सचर त्या प्राण्यांना देणं गरजेचं आहे. तर मिनरल मिक्सचरमध्ये सर्वसाधारण 5 ग्रॅम ते जास्त एका शेळीला एका दिवसामध्ये 5 ग्रॅम मिनरल मिक्सचर द्या, किंवा जास्त प्रॉब्लेम येत असेल तर 10 ग्रॅम जरी मिनरल मिक्सचर दिलं तरी काही अडचण नाही. म्हणजे मिनरल मिक्सचर देणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे.
आता 3 नंबरची जी उपाययोजना आपण बघणार आहे तर ती खूप महत्त्वाची आहे, कारण केस गळती ही जास्त प्रमाणात कशामुळे होते किंवा कारण कोणतं आहे, तर ते म्हणजे काय, परजीवी म्हणजे उवा पिसा ह्याच्यामुळं केस गळती हे खूप जास्त प्रमाणात होत असते. तर त्यासाठी आपण परजीवी रोखणं गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्ही सगळ्यात चांगलं औषध आणि स्किनच्या रिलेटेड काम करतंय जे डिवर्मर आहे तर ते म्हणजे काय, हायटेक आहे. हायटेकमध्ये कोणतं घटक आहे तर आयव्हरमेक्टिन आहे. तर मी असं म्हणेन की तुमच्या शेळ्यांची केस गळती जास्त प्रमाणात होत असेल तर हायटेकमध्येही खूप प्रकार आहेत, म्हणजे प्लेनमध्ये हायटेक येतंय, हायटेक प्लॅटिनम येतंय. तर तुम्ही काय करा, हायटेक प्लॅटिनम वापरा. 50 किलोला 1 mlचं प्रमाण आहे, ते आपल्याला चमडीमध्ये SC म्हणजे सबकट म्हणजे आपल्याला चमडीमध्ये ते इंजेक्शन करावं लागतं. तर ते इंजेक्शन करा. तर त्याच्यामुळे काय आहे की बाह्य परजीवी आणि आतल्या आंतरपरजीवी ह्या सगळ्याचा नायनाट होतो. मग आपल्याला जे बाह्य परजीवी आहेत जसं की उवा, पिसा, गोचीड त्या जर कमी झाल्या तर त्याच्यामुळे काय होतं की केस गळती थांबते. तर त्यासाठी काय करा, हायटेक प्लॅटिनमचं इंजेक्शन करणं गरजेचं आहे. हे 3 नंबरचा आपण उपाययोजना बघितला. तर त्याच्यानंतर आता 4 नंबरला जे उपाययोजना बघणार आहे, ज्या शेळ्यांची केस गळती झालेली आहे किंवा काही चट्ट पडलेले आहेत, ज्या भागातील केस गळलेले आहेत, चट्ट पडलेले आहेत, तर त्यावरती तुम्ही एक लोशन तुम्हाला सांगतो, तरी ते लोशन लावा. तुम्हाला लोशन सांगणार आहे तर ते फंगल इन्फेक्शन आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन ह्या दोन्हीवरती काम करतंय. तर त्याचं नाव आहे अल्मिझोल म्हणून आहे. तर ते लोशन तुम्ही घ्या. सर्वसाधारण सकाळ आणि संध्याकाळी ते लोशन तुम्ही ज्या ठिकाणी केस गळती झालेले आहे तर त्याच्यावरती लावा. तर ते बऱ्यापैकी त्याचा चांगला रिझल्ट मिळतोय. म्हणजे बॅक्टेरियल आहे, फंगल आहे, सगळ्याचं जे इन्फेक्शन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे जे केस गळती झालेले आहेत तर त्याच्यापासून आपल्याला चांगला रिझल्ट मिळतोय. आणि त्याच्यानंतरचं 5 नंबरचं उपाययोजना सांगतोय, तर ते कोणतंही तुम्ही मल्टीव्हिटॅमिन्स त्या प्राण्यांना देणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये टोनोबूस्ट द्या, शार्कोफेरॉल द्या, प्रोटीन सी द्या, मल्टीस्टार द्या, व्हायटमिन एच द्या, कोणतंही एक घ्या आणि त्या प्राण्याला कंटिन्यू 1 महिना ते तुम्ही जर मल्टीव्हिटॅमिन्स दिलं तर तुम्हाला निश्चित खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली जरूर कमेंट करा आणि तुम्हाला अजून केस गळतीवरती तुम्ही अजून काही उपाययोजना करत असाल तेही कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माहिती बघितल्याबद्दल तुमचा आभारी आहे.